महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटनेचे संस्थापक प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांचा अभिष्टचिंतन सोहळा 20 जून रोजी कळंबोली येथे मोठ्या उत्साहात आणि सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. या निमित्ताने दिवसभर विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विशेषतः पत्रकारांना 12 लाख रुपयांच्या विमा संरक्षणाचे वाटप करण्यात आले, जे त्यांच्यावरील सामाजिक जबाबदारीची जाणीव व्यक्त करणारे पाऊल ठरले. तसेच या कार्यक्रमात तब्बल 500 कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यामुळे स्थानिक राजकीय समीकरणात महत्त्वाचा बदल घडण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमास आमदार प्रशांत ठाकूर, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, जय म्हात्रे, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेवक रवींद्र भगत, सामाजिक कार्यकर्त्या सरस्वती काथार यांच्यासह अनेक मान्यवर, समर्थक, कार्यकर्ते आणि मित्रपरिवार उपस्थित होते.
सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभू अण्णांचा वाढदिवस जसा साजरा होतोय, त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि प्रभू अण्णांची एक इच्छा होती की मला जितकी समाजाची सेवा करता येईल ती सेवा करण्याचा मी प्रयत्न करेन, पण ती सेवा करत असताना माझ्या बरोबर आजवर माझं गाव राहिलं आहे, यापुढे सुद्धा माझा गाव, माझा परिवार माझ्या सोबत राहिला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आग्रह केला आणि म्हणून आज ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय ते सुरेश शेठ भोईर, त्याचबरोबर देवीदास भोईर, गोपीनाथ भोईर हे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आपल्या सर्वांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी प्रभू अण्णांनी ज्या पद्धतीनं विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला वाढदिवस साजरा केला, अगदी काही दिवसापूर्वी रामशेठ ठाकूर साहेबांचा वाढदिवस आपण अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय की 74 वर्ष पूर्ण झाली, 75 वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होईल. तर या कालावधीमध्ये सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम आपण हाती घेतोय. प्रभू अण्णांनी आग्रह धरला की या वाढदिवसाच्या निमित्तानं मला 1000 हेल्मेटचं वितरण करायचं आहे आणि तेही कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेले आहेत. मी प्रभू अण्णांचं त्याबद्दल देखील मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हा जो त्यांचा स्वभाव आहे त्या स्वभावाच्या मुळे अनेक लोकांची मनं ही त्यांनी जिंकलेली आहेत. आणि जसं आज हरेश मोकल यांनी सांगितलं की त्यांनी जे भाषण केलं ते म्हणाले मला भाषणाची सवय नाही, पण त्यांनी भाषण केल्यावर मला वाटलं ते बोलतात हे काय खरं नाही. भाषण करण्याची वर्षानुवर्ष एखाद्याला सवय असावी, इतक्या सहजतेनं प्रभू अण्णांनी आपले विचार मांडले, त्याबद्दल मी त्यांचं या निमित्तानं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो की या कार्यक्रमाच्या साठी या ठिकाणी जी सज्जता केली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या वाढदिवसाला जो इतरांचा विचार करतो, आपल्या वाढदिवसाला जो समाजासाठी खपतो, तो खऱ्या अर्थानं समाजाच्या उपयोगाला येत असतो. त्याच पद्धतीनं प्रभू अण्णा तुमच्या माध्यमातून समाजाची ही सेवा सातत्यानं घडत राहो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. आणि तुमचं तुमच्या बरोबरीनं या ठिकाणी सगळ्यांचं अभिनंदन करत असताना ज्यांनी ज्यांनी आज प्रवेश केलाय त्या सगळ्यांचं स्वागत करून थांबतो.
माझी तर नगरसेवक आणि कुठल्या तिकिटाची माझी बिलकुल अपेक्षा नाही. माझा जो मिलकत आहे तो माझा समोर आहे, मला बाकी कसली अपेक्षा नाही. मान सन्मान आणि आपल्याला ती पाहिजे ती पक्षाकडून भेटलेली आहे. आता फक्त काम करायचा आणि लोकांसाठी झटायचा, हीच आमची मेहनत. आज कमसे कम 500 लोकांचा पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काय साहेबांना टाईम कमी होता म्हणजे तरी साहेब आमच्याकडे थांबले भरपूर, पण एवढे लोकांचा पक्षप्रवेश ना मग जी नेमकी नेमकी नावं आहेत ती घेतली आणि झाला पक्षप्रवेश, चांगला झाला. पत्रकारमध्ये प्रत्येक माझा जीवनाचा घटक आहे आणि पत्रकार का हा साधारण माणूस नाही आहे. समाजाला दाखवणार, मलासुद्धा दाखवणार तुम्हीच आहेत, बाकी कोणी येत नाही दाखवायला. पत्रकारांचा जर आपण मान सन्मान केला तर 100% आम्हाला बी तो तुमच्याकडनं मान सन्मान मिळेल. लोकांची सेवा करायची, काम करायचं, ते होत राहील आणि ते करत राहील. पहिलं तर मी माझे टेम्पो चालकची ते आणि वाचनालयाची ओपनिंग केली. मग आमच्या गावामध्ये शाळा आहे, त्यांची एकदम परिस्थिती खराब होती, त्यांना बसायला बेंच नव्हती, त्यांचे पंखे खराब झाले होते, म्हणजे दुरावस्था होती. तर मग त्या माझ्याकडे आले का बाबा आम्हाला अशी अशी मदत पाहिजे, तुम्ही कधीही करता तर आताही करा, का आता परिस्थिती खराब झाली. तर मला असं वाटलं की ते 2 दिवस पहिला मागवतो मी. मग मी विचार केला की माझा वाढदिवस आहे, त्याच निमित्ताने यांच्यासाठी काहीतरी करायचा मला भेटलं आहे. आता देशामध्ये राज्यामध्ये भाजपाशिवाय कोणाला पर्याय नाही आहे आणि मग आज आम्ही त्यांच्यापासून विकासापासून आणि कामापासून का वंचित राहू, म्हणून आम्हाला आनंद आहे आणि तेच करत राहणार आम्ही. आता आम्हाला कुठे रिटर्न नाही आहे.